आमच्या इयत्ता चौथीचे विद्यार्थी स्थानिक किमतीचे काही उदाहरणे आपल्यासमोर सादर करतायत. सर्वप्रथम श्रीनिका गाडे आपणासमोर स्थानिक किंमत काढत आहे. दिलेली संख्येची काढ बरं श्रीनिका, एक नंबरच्या गणिताची वागा. गुड, छान, व्हेरी गुड. चल चैत्राली. सुंदर असं गणित आणि सुंदर असं हस्ताक्षर. हा, त्यानंतर अ, अतुल, चल बेटा अतुल. अक्षर मोठं काढायचं हा? जागा आहे ना बाळा, बाळा फळ्यावर एवढी मोठी जागा असताना तिथं काय बरं एवढ्या अडचणीत. खाली येऊ द्या ना रेषेत, झिकझॅक दिसलं पाहिजे ते पायऱ्या पायऱ्या टाईप. तक चल, दाब अक्षर. अरे एवढ्या खाली ली पटकेन चल. सार्थक, ते पाचचं चुकलं बघ. स्टार्ट, सोडवा. हा बोल ना का बघा शिवानी आपल्यासमोर गणित सोडत आहे. फास्ट सोड बेटा, वेळ कमी आपल्याकडं. छान, फास्ट घे. चल प्रगती, चल बरं बेटा, घे तर पुढं खडी प पुढं. हे आमचे चौथीचे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी. हां सोडव सोडव लवकर, वेळ नाही आपल्याकडं, सोडव फास्ट. गुड, ले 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 लवकर लवकर.
चल ज्ञानेश्वर, चल. घेना खडू, तिथं आहेत ना ज्ञानेश्वर खडू. लवकर सोडवायचा हां. तसे आमचे चौथीचे सर्वच विद्यार्थी अतिशय हुशार आणि गोड आहेत, परंतु आपल्याला वेळेची काही मर्यादा पडत असल्यामुळे सर्व विद्यार्थ्यांना संधी देता येत नाही. आल आलटून पालटून विद्यार्थ्यांना संधी देण्याचा प्रयत्न नक्कीच केला जाईल. गुड, छान. अनिकेत सोडवत आहे. यानंतर अजून एक. गुड. तर टाळ्या वाजवा बरं या सर्व विद्यार्थ्यांसाठी.